आयुक्त इतना जर कमेंट से बात कर रहे हैं और दूसरे के पेट पे पैर दे रहे हैं तो हम लोग निषेध ना करें।
मांसाहार बंदीवरून कल्याण डोंबिवलीत मोठा राडा झाल्याची माहिती समोर आली आहे. मांसाहार बंदीचा निर्णय महानगरपालिकेने मागे घ्यावा या मागणीसाठी खाटीक समाजाच्या आंदोलकांनी सोललेल्या कोंबड्या दाखवत आंदोलन केलं. यावेळी पोलिसांनी आंदोलकांना ताब्यात घेतल्याने वाद वाढल्याचं पाहायला मिळालं. काँग्रेसच्या नेत्यांनीही आंदोलनामध्ये सामील होत जोरदार घोषणाबाजी केली आहे. परिणामी मांस विक्रीच्या बंदीवरून कल्याणमध्ये काही वेळ तणावपूर्ण स्थिती निर्माण झाली होती. त्यानंतर आता महानगरपालिका परिसरात पोलिसांकडून मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. तसेच खाटीक समाजाचे आंदोलक आणि काँग्रेस नेत्यांची पोलिसांकडून धरपकड करण्यात येते. परिणामी या प्रकरणावरून महाराष्ट्रात पुन्हा एकदा नवा राजकीय वाद पेटण्याची शक्यता आहे.
आयुक्त भ्रष्टाचारी आहे, आयुक्त चोर आहे. एका समाजाचा तो असल्यामुळे दुसऱ्या समाजावर तो अन्याय करतोय. या आयुक्ताचा जाहीर निषेध असो.
लोकशाहीचं बटन.
लोग यहाँ जो 15 अगस्त आजादी के दिन जो हमारे ऊपर अन्यायकारक जो आदेश निकाला है, उसका निषेध करने के लिए हम लोग हैं. दाबा लोकशाहीचा बटन आणि दाबून खा चिकन मटन, हा आम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेने दिलेला अधिकार आहे.
धंधा करते हैं, फिर हमारा काम धंधा बंद क्यों?
आज विरोध प्रदर्शन कर रहे हैं आप लोग.
हाँ, हम विरोध प्रदर्शन हम कर रहे हैं, हम निषेध कर रहे हैं आयुक्त का, हम महापालिका का निषेध कर रहे हैं. इसके बाद हमारे को न्याय मिलना चाहिए. आम्ही पोलीस साहेबांना सांगतोय, पोलिसांना पण सांगतोय, आमच्या समाजावर अन्याय होऊन देऊ नका पुढच्या वेळेस. आम्हाला दुसरं काही राजकीय करायचं नाही.
महानगर पालिका ने कहा था कि 1988 से वो लोग लगातार ऐसा कर रहे हैं, इस तरह का तर्क उन्होंने दिया था, उससे क्या मानना?
ये 1988 का ये तब प्रशासकीय था महापालिका में, वो प्रशासक ने वो कायदा निकाला था. आज प्रशासक है तो ये पीछे ले सकते हैं ना, ये पीछे लेना मांगता है. आज जनभावना के उधर रहो, इचलकरंजी झुक गई है आयुक्त, तो ये कल्याण में क्या प्रॉब्लम था? आयुक्त इतना जर कमेंट से बात कर रहे हैं और दूसरे के पेट पे पैर दे रहे हैं तो हम लोग निषेध ना करें।
आम्ही विनंती केली, अनेक संघटनांनी विनंती केली, मांस मच्छी विक्रेत्यांनी विनंती केली, पण त्यांच्या आदेशाला केराची टोपली प्रशासनाने दाखवली आणि याच्याच निषेधार्थ आम्ही आज ही कोंबडी महापालिकेवर सोडण्यासाठी आली, जेणेकरून प्रशासनाला जाग येईल आणि जो 5 वर्ष प्रशासकीय राजवट आपल्या kalyan डोंबिवलीमध्ये मटन पार्टी आम्ही 1 वाजता करणार आहेत.
मटन पार्टी करणार आहात, मटन पार्टी.
आमचे महाविकास आघाडीचे नेते जितेंद्र आव्हाड साहेब 1 वाजता येणार आहेत. मल्हार हॉटेलमध्ये मटन, मच्छी, कोळंबी याच्यावर आम्ही पार्टी करून त्याच्यामध्ये सर्व म्हणजे महाविकास आघाडीचे दीपेश म्हात्रे असतील किंवा मनसेचे राजू पाटील असतील हे देखील येणार आहेत. आणि आम्ही मीडिया समोर मटन मच्छी खाऊन आम्हाला कोण मटन मच्छी खाण्यापासून अडवतो ते बघणार आहोत. त्याच्यामुळे आमच्या स्वातंत्र्यावर गदा आणण्याचं काम प्रशासनाने करू नये, नाहीतर त्याला वेळीच जे उत्तर द्यायचं ते आम्ही देऊ. आणि ही कोंबडी आम्ही आज महापालिकेवर सोडायला निघालो आहे.